महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमालगत असलेल्या बिजासन घाटात 18 लाख रुपयांची रोकड लुटल्याची घटना ही घडली आहे. गुजरातचे व्यापारी आहेत जितेंद्र कुमार पटेल यांची 18 लाखाची रोकड काही अज्ञातांनी त्या ठिकाणी लुटल्याचं झालंय. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जितेंद्र कुमार पटेल यांनी हा गुन्हा दाखल केला आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. व्यापारी जितेंद्र कुमार पटेल यांना दुसरं काम असल्याने ते बाहेरगावी गेले होते. त्यांनी 18 लाख रुपयांची रोकड आपल्या सहकाऱ्यांनी दिली आणि इंदोर येथे मार्केटमध्ये जाऊन फॉर्च्युनर कार घेण्याबाबत सांगितलं. दोघेही सहकारी त्या ठिकाणी गेले. त्यांनी फॉर्च्युनर कार संदर्भात तपास केला, मात्र डील होऊ शकली नाही. पुन्हा परत येत असताना बिजासन घाटामध्ये त्यांना अज्ञातांनी अडवलं, चाकूचा धाक दाखवला आणि 18 लाखांची रोकड व सोबत दोन मोबाईल हे चोरून ते दरोडेखोर पसार झाले. ही संपूर्ण घटना घडल्यानंतर 15 दिवसानंतर जितेंद्र कुमार पटेल हे परत आपल्या गावी आल्यानंतर त्यांनी शिरपूर तालुका पोलीस स्टेशन गाठलं आणि या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा केला. या संदर्भात शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक 7 जून रोजी हा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर शिरपूर तालुका पोलीस स्टेशनकडून आरोपींचा शोध सुरू आहे. अमोल राजपूत, शिरपूर.